देव म्हणतात, बाळा, आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यासाठी जर आपण सकारात्मक विचार केले आणि आपली आपली दृष्टी जर चांगली ठेवली तर आपण आपल्या जीवनात कधीच चुकीचे कर करणार नाही आणि घडणारही नाही. आणि जर घडले तरी त्याची पुनरावृत्ती होऊ शकत नाही, कारण आपण परत तसा विचार करू शकणार नाही. आपण सर्व काही गमावले आहे, आता सगळं संपलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर बाळा, स्वतःमध्ये तुम्ही हिंमत ठेवा. बाळा, तुम्ही देवाचे लाडके स्वामी भक्त आहात, तुम्ही काहीही करू शकता, कारण तुमच्या पाठीशी देव कायमचा उभा आहे, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी. फक्त तुम्हाला स्वतःची जिद्द आणि चिकाटी ओळखून घ्यायला हवी. बाळा, देवाने दिलेले आशीर्वाद आणि तुमच्याकडे असलेली ताकद, जिद्द ही ओळखायला तुम्ही हवी. देव म्हणतात, बाळा, तू तुला जर वाटत असेल की एवढ्या मोठ्या विश्वात मी एकटाच उभा आहे तर तू घाबरू नकोस, तुला असं वाटू देऊ नकोस. तुला माझी साथ कायमची आहे, मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. बाळा, जरी विश्वास हा सर्वात मोठा मित्र असेल आहे आणि तो जर तू ठेवलास तर तू प्रत्येक कामात तुला यश नक्कीच मिळवून द्यायला मदत करणार आहे. होय बाळा, तुला वाटत असेल की मी एवढे देवदेव करूनही देव मला पावत नाही, एवढी पूजा करूनही काहीच फायदा नाही, असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचा हा समज चुकीचा आहे. तुम्ही चुकीचा विचार करत आहात, कारण तुमचं जीवन कोणत्याही क्षणी देव बदलून टाकणार आहे. कोणत्याही सेकंदाला तुमच्या आयुष्यात आनंद येऊ शकतो. त्यामुळे देवावरती अविश्वास तुम्ही नको दाखवायला, कारण जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, देवाची पूजा करतो, देवाचे नामस्मरण करतो, ती व्यक्ती सदैव आपल्या जीवनात आनंदी आणि सुखी असते, कारण त्या व्यक्तीला देवाचे आशीर्वाद, देवाची साथ कायमच मिळत असते. तुम्हालाही देवाची साथ हवी असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून सर्वप्रथम स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येईल. मी स्वामींचा लाडका असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. संसारात रमलेली माणसे पैसा हाच देव असे समजतात, म्हणून त्याच्यासाठी त्याच्या पाठी लागतात. तर परमार्थात पडलेली माणसे पैसा ही एक बाधक वस्तू आहे असे समजून तिच्याकडे पाठ करतात. पैशासाठी धावणे किंवा पैशासाठी पैशाकडे पाठ करणे हा लोकांचा परिपाठ मुळातच चुकीचा समजुतीवर आधारलेला आहे. देहाच्या सर्व सोयी प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य पैशात आहे, परंतु मला मनाला सुख मिळवून देण्याचे सामर्थ्य पैशात नाही. जीवन जगत असताना देहाच्या आवश्यक त्या गोष्टी लागणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी संसारिक जीवनाला आवश्यक तितका पैसा मिळवणे जरूर आहे. याच संदर्भात श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग करावा परमार्थ विवेका. प्रपंच नेटका करायचा म्हणजे प्रत्यक्षात काय करायचे? लोकांना असे वाटते की नेटका प्रपंच करणे म्हणजे भरपूर पैसा, प्रशस्त बंगला, दारात मोटार गाडी वगैरे वगैरे. परंतु त्याला नेटका प्रपंच म्हण म्हटलं जात नाही. असा नेटका प्रपंच करायचे जर एखाद्याने ठरवले तर तो परमार्थ साध्य करायला पोहोचणे कठीणच आहे. प्रपंच नेटका याचा अर्थ तो नसावा कोठे फाटका. थोडक्यात प्रपंचात पैसा नाही, उद्याचे कसे होणार अशी चिंता करण्याची वेळ न येणे म्हणजे नेटका प्रपंचच म्हणजे संसार होय. तशा नेटक्या संसाराची गरज आहे. याचे कारण जिथे आहे संसाराची चिंता तिथे नाही ईश्वर चिंतन व जिथे नाही ईश्वर चिंतन तेथे नाही समाधान. परंतु सर्वत्र नजर टाकली तर ते असे आढळून येते की सामान्य माणसे या बाबतीत सावध राहून विचाराने जीवन जगताना आढळत नाहीत. सांपत्तिक स्थिती बरी असून ज्यांना जीवनात स्वास्थ्य लाभले असे लोक चैन करण्याच्या प्रवृत्तीला वश होऊन गडगंज पैसा पैसा मिळवण्याच्या मार्गाला लागतात व सरते शेवटी रसातळाला जातात. त्यांच्या उलट त्यांची सांपत्तिक स्थिती चांगली नाही अशी माणसे व्यसनाधीन होऊन अधोगतीला जातात. त्याचप्रमाणे परमार्थात पडलेली माणसे दैवाधीन होऊन वैराग्याचा खुळचट व बुरसट कल्पनांच्या आहारी जाऊन पैशाकडे दुर्लक्ष करतात व अंती संसार व परमार्थ या दोन्हीला मुकतात. म्हणूनच संसाराला पुरेशी संपत्ती ही सुखी जीवनाचा मूलमंत्र होय. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आम्ही समर्थ प्रार्थना मनातून निघालेला एक असा भाव आहे जो आपल्या मनात, विचारांमध्ये आणि आपल्या आत्म्यामध्ये अद्भुत शक्ती आणि समाधान भरतो. प्रार्थनेच्या माध्यमातून आपण परमशक्ती, परमपिता आणि परमात्मा बरोबर जोडले जातो. जसा आहार आपल्या शरीरासाठी महत्वाचा आहे तशीच प्रार्थना देखील आपल्या मनासाठी, आपल्या आत्म्यासाठी खूप महत्वाची आहे. प्रार्थनाने भरलेले मन, विश्वास आणि प्रसन्नतेने भरलेले जर तुम्ही भरलेले तुम्ही जर चिंता करत असाल तर याचा अर्थ तुम्ही ती प्रार्थना व्यवस्थित केलेली नाही. आणि जर तुम्हाला मनापासून प्रार्थना तुम्ही केली असेल, कोणत्याही गोष्टीवर का करत नाही, तुम्हाला प्रार्थना तुमची चिंता सर्व दुःख दुःखांना संपवून टाकले जाणार. मनातून प्रार्थना निघत नाही त्यांच्या मनात कधीही प्रसन्नता, विश्वास नसतो. काही लोक फक्त दुःखात आणि संकटात प्रार्थना करतात. संकटामध्ये प्रार्थना करतात त्यांच्या आयुष्यातील संकट कधीच कायमची संपत नाहीत. पण जे लोक रोज प्रार्थना करतात त्यांच्या आयुष्यातील मोठमोठी संकटे देखील काहीच बिघडू शकत नाही त्यांचं. केव्हाही स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांना दूर करत नाही. त्यांचा त्यांच्यावरती जर विश्वास असेल आणि भक्ती जर तुमची निस्वार्थपणाने जर असेल तर स्वामी महाराज सदैव त्यांच्या पाठीशी असतात. इथे पाहिजे तो फक्त आपला स्वामी माऊलींवरती विश्वास. तुम्हाला जर तुमची अपार प्रगती करून घ्यायची असेल आणि प्रत्येक कामात जर तुम्हाला शंभर टक्के जर विश यश प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही चिंता करणे सोडून द्या आणि स्वामी महाराजांची प्रार्थना करा, नामस्मरण करा. सहमत असाल तर होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुला माझ्या मदतीची गरज आहे, त्यासाठी हा एनर्जेटिक संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. मी तुझ्या मदतीसाठी आता उपलब्ध आहे. हा शक्तिशाली संदेश तुझे पूर्ण आयुष्य आता बदलणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलंस तर अनपेक्षितपणे ही माझी मदत तुला आता होणार आहे. होय बाळा, आमचा आशीर्वाद आता कायमस्वरूपी तुला मिळणार आहे. तुमचे सत्कर्म तू क-, तुम्ही करत राहा. तू खूप दिवसांनी आमची प्रार्थना करत आहेस, आमचे ध्यान करीत आहेस. तुम्ही खूप काही संकल्प केलेत, ते आम्ही स्वीकार केले आहेत. तुम्ही खूपदा प्रार्थना करताना, ध्यान करताना रडला आहात. त्या त्यावेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुमचा आत्मविश्वास वाढवला आहे, तुमचं मनोबल वाढवले आहे. आठवती वेळ ज्यावेळी तू खूप दुःखी होऊन रडत होतास त्यावेळी माझी साथ तुला मिळालेली आहे. बाळा, आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. जी जी स्वप्ने तू पाहिली आहेस ती सर्व आता मी पूर्ण करणार आहे. तुझ्यासाठी आशीर्वादाचा हा चमत्कारिक संदेश मी घेऊन आलो आहे. तू मला ज्या रूपात बघू इच्छितोस त्याच रूपात मी आता माझे दर्शन तुला देणार आहे. होय बाळा, आता तू निश्चिंत हो आणि नामस्मरण कर, तुझ्या कामावरती तू लक्ष केंद्रित कर. बाळा, जीवन बऱ्याचदा इतरांना मागे टाकण्याच्या नादात आपलं आपण वळण कधी येऊन गेलं याचं भानही राहत नाही. कितीही वेगाने पळालो तरी आपल्याला पुढे कोणीतरी असणारच, कोणाजवळ काहीतरी वेगळे असणारच. कोणाला तरी जास्त संधी मिळणार, कोणाला तरी वलय आपल्यापेक्षा अधिक असणार, कोणीतरी आपल्याहून सुंदर असणार हे आपण विसरून जातो. तेव्हा लक्ष आपल्या स्वाभाविक ध्येयावर आणि जगण्यावर केंद्रित करावं. आपली गती आपल्या प्रकृतीला साजेशी ठेवावी. होय बाळा, आनंदाने जगत राहावं, अन्यथा दुसऱ्यांचं पाहून आपण आपला आनंद हा विसरून जात असतो. केवळ पुढे एकटं राहण्यापेक्षा सवंगड्यांसोबत थोडं मागे राहिलेलं कधीही उत्तम नाही का? यासाठी गरज आहे चैन आणि गरज यातील फरक करणं हे नितांत गरजेचं आहे. इतर धावतायत म्हणून आपणही धावणं हे ठीक नाही, पण आपण जगण्याचंही काहीसं असंच आहे. ते सर्व सर्वसमावेशक चौफेर असेल तर ते सुखकर ठरते. एखाद्या मोठ्या यशाकडे प्रतीक्षेत रोजच्या जगण्यासाठी छोटे छोटे आनंदाचे क्षण निसटून जाऊ देऊ नका. ते क्षण तेव्हाच जगून घ्या, आनंद त्यातून लुटून घ्या. आपल्या आवडीच्या व आनंद देणाऱ्या गोष्टींसाठी आयुष्य पडलेलं आहे. हे पालुपद आयुष्यातच कुरतडून टाकते, त्यामुळेच ते क्षण वेचा. तारुण्यात शक्ती असते, वेळ असतो, पैसा नसतो. पुढे शक्ती असते, पैसा असतो, पण वेळ नसतो. आणि विता उतार वयातही वेळही असतो, पैसाही असतो, पण शक्ती उरत नाही. यामधील सुवर्ण माध्य गाठून सम समरसून जगावं. आजारी पडून शस्त्रक्रियेच्या टेबलावर पोहोचल्यानंतर निरोगी कसं जगावं हे पुस्तक वाचून काहीच उपयोग नाही. त्यामुळे वेळ आहे तेव्हाच तुम्ही सुधारा आणि वेळेचा सदुपयोग करा. बाळा, स्वामी माऊली म्हणतात की माझ्या लेकरा, तू विसरला असशील पण तुझे मन त्यात खूप रमायचे. जे जो छंद तुला आवडायचा, जे काय आहे ते तुलाच माहीत आहे की तुला कोणत्या गोष्टी आवडतात, त्या शोधून तू काढ बाळा आणि त्यासाठी काही तू थोडासा वेळ दे. जे तू ते करायला लागशील ना तर तुझे मन आनंदी आणि आनंद प्राप्त करेल. बाळा, ज्यात तुमचे मन तुम्ही लावाल, पूर्ण निष्ठेने एकाग्रतेने तुम्ही जे काम कराल त्यात नक्कीच सफलता, यश, प्रसिद्धी तुम्हाला मिळत असते. तुम्ही जी इच्छा करता त्या दिशेने प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला परमेश्वराकडून तोही आशीर्वाद प्राप्त होत असतो, ज्याने तुम्हाला सकारात्मकता प्राप्त होत असते. बाळा, कधी कधी तू स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ काढ, ज्यात तुझे मन रमते ते तू करून बघ बघ त्यातूनच तुला आनंदाची प्राप्ती होणार आणि तू समाधानी सुद्धा होणार. विश्वास ठेव बाळा. आपल्या मनाची काळजी ही आपणच सर्वप्रथम घ्यायला पाहिजे. आपणच आपल्यात आनंद हा शोधला पाहिजे. तुला आवडत असलेले काम हे तू छोटे असो वा मोठे, पण तू ते करीत राहा. अगदी तुला ज्यात अगदी तुला ज्यात आवड आहे ते तू करीत राहा. याने तुला आनंद मिळेल, तुझे मन प्रसन्न राहील. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळतो, फक्त आपल्याला तो शोधता आणि मिळवता आला पाहिजे. बाळा, आनंदी मनामध्ये चांगले चांगले विचार, कल्पना येत असतात, सकारात्मक विचार प्राप्त होतात आणि आपल्याला ते आपले आयुष्य आनंदी बनवण्यासाठी उपयोगी पडतात. तुमची ऊर्जा, तुमचे वलय ही आमच्या आशीर्वादाने आम्ही आता प्रफुल्लित द्विगुणित करणार आहोतच. पण तू जर तुझ्या मनाप्रमाणे करीत असशील, तुझे छंद तू जोपासत असशील तर तेव्हा तुझे अंतर्मन सुद्धा तुला तुझ्या प्राप्तीच्या मार्गाने नेणार. यासाठी तू विचार चांगले ठेव आणि तुझी इच्छा तू पूर्ण करत राहा. बाळा, तुम्ही माझे नामस्मरण करीत असता तर हे तर कराच, पण कधी कधी तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्ही करीत चला. तुम्ही जेव्हा आनंद प्राप्त करून आपल्या मनाला खुश ठेवता तेव्हा तुम्ही अधिकाधिक यश, प्रगती, समाधान, सुख, आनंद मिळवत असता. त्यासाठी तुमचा आत्मविश्वास डगमगायला नको. होय माझ्या लेकरा, तुमचा आत्मविश्वासही त्याने वाढेल. कधी कधी आपल्याला आपल्या बिझी शेड्यूलमधून आपल्यासाठी स्वतःसाठी थोडासा वेळ काढावा लागतो आणि स्वतःमध्ये थोडासा रमावं लागतं. बघ, तुला प्रसन्नता मिळणार आणि आनंद देखील तुला होणार. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून सर्वप्रथम स्वामी माऊलींचे आशीर्वाद रूपी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक अशी कमेंट देखील करा आणि सतत स्वामी माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. तुम्ही एकच छंद जोपासा, तो म्हणजे स्वामी नामस्मरणांचा. स्वामींचे नामस्मरण जर तुम्ही कायम करत राहाल तर तुम्हाला स्वामींकडून किंवा देवाकडून, परमेश्वराकडून काहीच मागण्याची गरज पडणार नाही आणि स्वामी माऊली ती पडूही देणार नाही. सर्व काही न मागता ते देतील. स्वामी माऊलींचे बोध जर जीवनात तुम्ही अवलंबले आणि त्यांचे नामस्मरण जर तुमच्या मुखात असेल तर तुम्हाला कशाचीही कमतरता पडणार नाही. श्री स्वामी समर्थ.